हिंदू नववर्षातील पहिला दिवस गुढीपाडव्यापासून सुरू होतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. आज सर्वत्र घरासमोर गुढी उभा करून त्याची विधिवत पूजा करण्यात आली. अनेकांनी गुढीच्या काठीला भगव्या पताका बांधून हा सण उत्साहात साजरा केला. हिंदू धर्मातील पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा सण सर्वांनी साजरा केला. चैत्र शुद्ध प्रतिपदा या मुहूर्तावर आपल्या घरासमोर गुढी उभा करून त्याची विधिवत पूजा केली. बांबूच्या काठीच्या वरच्या बाजूला साडी किंवा जरीचं वस्त्र बांधून त्यावर तांब्या बांधला, तसंच साखरेची आणि फुलांची माळ बांधून गुढी उभी केली. तर काहींनी भगव्या पताका बांधून गुढ्या उभ्या केल्या. गुढीला पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवण्याबरोबरच कडुलिंब, गूळ, खोबरं यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. ग्रामदैवत मंदिरामध्ये पाडव्यानिमित्त पंचांग वाचन झालं. त्यासाठी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच संध्याकाळच्या वेळेस गुढी उतरताना पुरुष मंडळींनी पूजा करून आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ दे, आरोग्य चांगलं राहू दे अशी मनोभावे पूजा करत गुढी खाली उतरली.